आज एकशे चौतीसावी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी होते.
विश्वरत्न विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. या ठिकाणी संपूर्ण जगात जर कुणा एका व्यक्तीची अशा पद्धतीने जयंती साजरी होत असेल तर ते महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत. आणि या ठिकाणी सुभाषनगर येथील सर्व जाती धर्मातील तसेच बौद्ध अनुयायी हे एकत्र येऊन या ठिकाणी अतिशय उत्साहाने हा साजरा उत्सव साजरा करत असतात. या ठिकाणी आपण बघत असाल तर ही वस्ती संपूर्ण उठून आज गेली दहा ते बारा वर्ष झाले, पंधरा वर्ष होत आलेली आहेत. ही वस्ती उठलेली आहे, तरी देखील उपकाराची जाण असलेली ही सगळी जनता, ही सगळी भीम अनुयायी लोकं या ठिकाणी येत असतात आणि जयंतीचा उत्सव अतिशय जोमाने साजरा करत असतात. परंतु या ठिकाणी मी सरकारला सांगू इच्छितो की अशा पद्धतीने यांना किती वर्ष अजून वाट पाहावी लागणार आहे, रस्त्यावर जयंती करावी लागणार आहे. या ठिकाणी एक सुंदर असं बुद्धविहार होतं, ते देखील बिल्डरने त्यांच्या ताब्यात घेतलेलं आहे. सरकारने मी देवेंद्र फडणवीस यांना विनंती करेन, माननीय एकनाथजी शिंदे यांना विनंती करेन की या त्यांनी या ठिकाणी लक्ष घालावं आणि आज पंधरा वर्ष एस आर एच्या माध्यमातून या ठिकाणी ज्यांची घरं बाधित झालेली आहेत त्यांची घरं त्यांना कशी लवकरात लवकर परत कर परत मिळेल आणि या ठिकाणी गुणागोविंदाने अतिशय उत्साहाने जोमाने ही लोकं स्वतःच्या घरात, मालकी हक्काच्या घरात हा जयंती उत्सव साजरा करतील असा योग त्यांना कधी येईल याची या सरकारने काळजी घ्यायला पाहिजे. आणि त्याचबरोबर अशा पद्धतीने जर एस आर एची एस आर ए जर आपलं प्रोजेक्ट राबवत असेल आणि बिल्डर धार्जिणं जर बनत असेल तर आम्ही त्याचा धिक्कार करतो. या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांनी या विषय अतिशय प्रकर्षाने मांडलेला आहे की एस आर एमध्ये ज्या ज्या पद्धतीने लोकांची घरं घेऊन नंतर त्यांच्यावरती लक्ष दिलं जात नाही, मग त्यामध्ये वेगवेगळ्या पद्धतीने भूमाफियांचं इंटरफेअर होऊन जी गरीब लो जनता आहे ती मात्र वंचितच राहून जाते. परंतु या ठिकाणी या सरकारने या सुभाषनगर ही अतिशय मोठी वस्ती होती आणि या मोठ्या वस्तीतील लोकं जर बेघर झाले असतील तर बरीचशी लोकं आज बेरोजगार असल्याकारणाने त्यांना भाडंही मिळत नाही असं माझ्या कानावर आलेलं आहे. आपण मुख्यमंत्र्यांनी या ठिकाणी एस आर एचे प्रमुख या नात्याने लक्ष घालावा आणि या ठिकाणी यांना लवकरच आपल्या सु सुसज्ज अशा घरामध्ये आणि इमारतीमध्ये हा उत्सव साजरा करता यावा यासाठी प्रयत्न करावे.
दादा, काय सांगाल, आपण दिल्लीमधील बोधी विहारचा जो प्रश्न होता, महामो महाबोधी विहार जो आपण आंदोलन असं चालू आहे संपूर्ण महाराष्ट्रभर, तर आपल्या वंचित बहुजन आघाडीतर्फे तिथे आपलं आता प्रकाश आंबेडकरांनी सांगितलं आहे की त्या ठिकाणी मोर्चा करणार आहे, त्याबद्दल काय सांगा?
साहेबांनी आवाहन केलं आहे की मुळात तो जो बुद्धगया हा विषय आहे, हा जर ह्या ठिकाणी भारत भारतामध्ये शिखांचं धर्मस्थळ त्यांच्या ताब्यात असेल, ख्रिश्चनांचं धर्मस्थळ त्यांच्या ताब्यात असेल, हिंदूंची धर्मस्थळे जर त्यांच्या ताब्यात असतील तर बौद्धांचंही त्यांच्याच ताब्यात असलं पाहिजे, ही भूमिका आहे आणि ती रास्त आहे. आणि त्यामुळं बाळासाहेबांनी येत्या सतरा पंधरा सोळा आणि सतरा तारखेला बुद्धगयेला जाऊन आंदोलन करण्याचं आवाहन केलेलं आहे आणि लवकरच आपण बुद्धगयेला देखील आम्ही सर्व जात आहोत.